केबिनमध्ये आला, एक सिगरेट शिलगावली आणि आढ्याकडे बघत धूर सोडायला सुरुवात केला. त्या धुरातनं त्याला ते पूर्वायुष्य आठवलं. तीच तीच शाळाकरी मैत्रीण स्वाती. पाचवीमध्ये असताना आमची पहिली भेट झाली होती. त्यावेळेला अवी खूप शांत आणि अबोल होता. प्रत्येक गोष्टीवर रिॲक्शन देणं हे त्याच्या स्वभावातही नव्हतं आणि प्रत्येक गोष्टीकडं लक्ष देणं हेही त्याच्या स्वभावात नव्हतं. थोडासा भीतही होता असं म्हणा ना. त्याच वेळेला अचानक वडिलांची बदली झाली आहे म्हणून बाहेरच्या गावातनं शाळा बदलून आलेली ही स्वाती समोर आली. धीट, उत्साही, कुठलंही काम फटक्यात करणारी, मुख्य म्हणजे कुणालाही न घाबरणारी. पहिले पाच सहा दिवस तर ते दोघं एकमेकांशी बोललेच नव्हते. ती शांतपणे वर्गात तिसऱ्या चौथ्या बाकावर बसायची आणि सगळा वर्ग निहाळत असायची. मग त्या दिवशी तिच्या पसंतीस जो मुलगा किंवा मुलगी पडेल ती त्याच्यासमोर जाऊन त्याच्याशी ओळख करून घ्यायची, स्वतःचं नाव सांगायची, त्याचं नाव ऐकून घ्यायची, एकमेकांच्या घराचा पत्ता किंवा घरचा फोन नंबर एक्सचेंज व्हायचा आणि ती निघून जायची. साधारण पंधरा वीस दिवसानंतर एक दिवस अवी उठून डबा घेऊन निघालेला असताना डब्याच्या सुट्टीत ती त्याच्यासमोर येऊन उभं राहिली. हे, मी स्वाती, आत्ताच पाचगाववरनं माझ्या डॅडींची इकडं बदली झाली म्हणून आम्ही इकडं आलोय. तू अविनाश. त्याने असं आश्चर्याने बघितलं. माझं नाव माहिती आहे तुला? हो, स्कॉलर आहे ना तू.
सगळे तुला ताठ आहेत म्हणतात, पण मला वाटतं तू अबोल आहेस, अबोल आहेस आणि त्याचबरोबर तू घाबरटही आहेस. मला असं वाटतं अवी, आपली चूक नसेल तर माणसाने घाबरू नये, आत्मविश्वास हा असलाच पाहिजे. चल, मी तुझ्याबरोबर डबा खाणार आहे आज. अवीला टेन्शन आलं, कारण त्याला माहिती होतं त्याच्या डब्यात काही फारसं खाण्यासारखं नसणार आहे. जे काय उरलं सुरलं आहे ते बांधून आणलेलं आहे आणि तेच आपल्याला खावं लागणार आहे. दोघं जण जेव्हा पारावर झाडाखालती डबे उघडून बघ बसले तर तिनं पटकन हे केलं, अरे वा भाकरी वाटतं, मला आवडते, मी भाकरी घेते, तू माझ्या पोळ्या खा. असं करत तिनं तिचा चविष्ट डबा आवीकडं सारला आणि स्वतः मात्र नुसत्या कोरड्या भाकऱ्या आणि त्याच्यावर लावलेला तेल कांदा खाल्ला. त्यातही ती खुश होती. सगळं झाल्यानंतर ती आवीला म्हणली, हे बघ आवी, परिस्थिती कोणाचीच सारखी नसते, पण परिस्थितीला घाबरायचं नसतं आणि लाजायचं तर नसतंच नसतं. तू तुझ्यावर ही परिस्थिती आणलेली नाहीये. ज्या दिवशी तू मोठा होशील, तू कमवता होशील, त्यावेळेला तू ही काळजी घेशील की ही परिस्थिती तुझ्या मुलाबाळांवर कधी येणार नाही, तर तू खरा पुरुष. ठीक आहे, आज परिस्थिती आहे तर परिस्थिती आहे, त्याच्याकरता लाजायचं आणि घाबा घाबरायचं नसतं. ठीक आहे, आज परिस्थिती आहे तर आहे, त्याच्याकरता लाजायचं किंवा घाबरायचं नसतं. आत्मविश्वासाने पुढं पाऊल टाकायचा असतो. का कोणास ठाऊक, आवीला ते स्वातीचं म्हणणं पटलं. दोघं दहावी झाल्यानंतर मात्र दोघांचे मार्ग बदलले. तो कॉलेज ती कॉलेजकडं गेली आणि यांनी घरच्या व्यवसायात लक्ष घालायला सुरुवात केली. एक मोडकळीला आलेला तेलाचा घाणा त्याच्या आजोबांनी ठेवला होता त्याच्याकरता, आणि मध्येच वडील हार्ट अटॅकने गेल्यामुळे सगळाच कारभार त्या घाण्याचा कामकर्यावर सोपवला गेला होता. तो जे आणून देईल तेवढ्या पैशात आई कशी बशी गुजराण करायची. आवीनं सगळ्यात पहिले एक निर्णय घेतला की त्या माणसाला घरी पाठवायचा, कारण त्यांनी गफला बराच केला होता आणि त्या घाण्याच्या वैध उत्पन्नापेक्षा अवैध उत्पन्नानं स्वतःच्या प्रॉपर्टीज गोळा केलेल्या होत्या. ज्या वेळेला आवीनं सांगितलं ना त्याला की उद्यापासून मी इथं येणार आणि घाणा चालवणार, तुम्ही आला नाही तर चालेल, त्यावेळेला तो माणूस आनंद झाल्यासारखा निघून गेला. जाताना म्हटला, बघ कसं जमतंय तुला ते. त्याच्यावर त्यांनी खवसटपणे उत्तरही दिलं, आठ दहा दिवसांनी चक्कर टाकीन, झेपलं नाही तर टाक परत माझ्याकडं, मी देत जाईन, आत्ता देतो तसे पैसे. उलट तू पैसे वाढवून मागायला आला असता तर मी वाढवूनही दिले असते, पण आता तू चालवायचंच म्हणतोय तर चालव.